शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं या ठिकाणी श्री गौरीशंकर महादेव देवस्थान, परमपूज्य आमचे सर्वांचे श्रद्धास्थान असणारे आमचे परमपूज्य माधवगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूज्य श्री महेशगिरी महाराज या आश्रमाचे मठाधिपती यांच्या माध्यमातून श्री गौरीशंकर देवस्थान, गोंदनखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं दिवसभर फलाहार वितरण, तसेच सकाळी श्री गौरीशंकर महादेव मंदिर भगवान शंकराला महारुद्राभिषेक करण्यात आला आणि दिवसभर त्या निमित्तानं महाप्रसादाचा कार्यक्रम सर्व भक्तमंडळीच्या सहकार्यातून, सहयोगातून या ठिकाणी चालू आहे. हजारो भाविक या ठिकाणी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेत आहे. जे आले त्यांनाही वंदन, जे येणार आहेत त्यांनाही वंदन. सर्वांना जय जनार्दन, जय जनार्दन.
दरवर्षी परमाला गौरीशंकर भगवानची इथं दिंडी घेऊन येतो. यावर्षी पण आलो. 25-30 लोक आहे, महिला मंडळ, पुरुष मंडळ, सगळी मंडळी आहे. पावले खेळत आलो. दरवर्षी पण, अजून पण येऊ. हो.